आपण जर सातपुडा पर्वतरांगाचा विचार केला तर पहिली गोष्ट म्हणजे सातपुडा हा शब्दाची फोड सात आणि पुडा, पुडा म्हणजे पर्वत, अर्थातच सातपुडा पर्वतरांग म्हणजे सात पर्वतरांगांचा समूह म्हणजे सातपुडा पर्वतरांग असा होत असतो. मात्र सातपुडा पर्वतरांगाचा राजकीय विस्तार जर बघितला तर एकूण चार भारतीय घटक राज्यामध्ये होत असतो. म्हणजेच गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या चार राज्यातनी जे आहे सातपुडा पर्वतरांगाचा विस्तार झालेला आहे. याची जर लांबीचा विचार केला तर सातपुडा पर्वतरांगाची लांबी पूर्व पश्चिम ही नऊशे किलोमीटर एवढी आहे आणि याची उंची जर बघितली तर जवळपास सरासरी बाराशे मीटर एवढी आहे असं म्हणावं लागेल. या सातपुडा पर्वतरांगाचा प्रकार जर विचार केला तर हा गट किंवा ठोकडा प्रकारचा पर्वतश्रेणी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगेच्या उत्तरेला नर्मदा नदी व नर्मदा नदीचं खोरं आहे, तर दक्षिणेला तापी नदी किंवा तापी नदीचं खोरं आहे. या नर्मदा आणि तापी हे दोन्ही नद्यांचा विचार केला तर या पश्चिम वाहिनी नद्या आहे, अर्थात अरबी समुद्राला जाऊन मिळत असतात. अर्थातच सातपुडा पर्वतरांगामुळे नर्मदा आणि तापी नदी या दोन्ही नद्यांचे खोऱ्यांचं विभक्त झालेलं आहे किंवा एकमेकापासून विलग झालेले आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर जर आपण सातपुडा पर्वतरांगाचा विचार केला तर हे तीन भागामध्ये आपण याला विभागू शकतो. एक म्हणजे पश्चिम भाग, मग मध्य भाग आणि एक पूर्व भाग. पश्चिम भाग जो आहे सातपुडा पर्वतरांग त्याला आपण राजपिपला म्हणत असतो, जे आपण गुजरात आणि काहीसा मध्य प्रदेशचा भाग आहे. मध्य भाग जो आहे तो महादेव टेकड्या म्हणून ओळखल्या जात असतात, ज्या मध्य प्रदेशमध्ये आहे. त्याच्यानंतर मैकल डोंगररांग जो आहे हा पूर्वेकडील भाग आहे, जो मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये येत असतो. आता या महाराष्ट्रातील जर विचार केला या सातपुडा पर्वतरांगाचा तर याचा काही भाग महाराष्ट्रात येत असतो, खासकर नंदुरबार आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये. सातपुडा पर्वतरांगाचा जो भाग नंदुरबारमध्ये येत असतो त्याला आपण तोरणमाळचे डोंगररांगा म्हणत असतो, तर जो भाग अमरावतीमध्ये येत असतो त्या अमरावती जिल्ह्यामधील भागाला आपण गाविलगड डोंगररांगा म्हणत असतो. आता नंदुरबारमधील जे तोरणमाळचे डोंगररांगा आहे त्यातील सर्वोच्च शिखर जर बघितलं ते अस्तंभा आहे, तर गाविलगड डोंगररांगामधील सर्वोच्च शिखर जे आहे ते वैराट आहे. आता आपण जर बघितलं अस्तंभा जे आहे हे महाराष्ट्रातील जो सातपुडाचा भाग येत असतो सातपुडा पर्वतरांगाचा त्यातील सर्वोच्च शिखर आहे. मात्र संपूर्ण भारतात जे सातपुडा पर्वतरांग पसरलेली आहे त्यातील सर्वोच्च शिखर जर बघितलं तर ते धूपगड आहे, जे मध्य प्रदेशमध्ये आहे. नंतर या सातपुडा पर्वतरांगामध्ये अनेक थंड हवेची ठिकाणसुद्धा आहे. जसं आपण महाराष्ट्राचा विचार केला तर त्यामध्ये नंदुरबारमधील तोरणमाळ, नंतर जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात एक पाल नावाचं थंड हवेचं ठिकाण आहे, नंतर अमरावतीमधील चिखलदरा, त्याचप्रमाणे मध्य प्रदेशमध्ये पंचमढी हे विख्यात असं थंड हवेचं ठिकाण आहे. त्यानंतर सातपुडा पर्वतरांगाचा जर अजून एक महत्त्वाचा बिंदू म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या उत्तर भागातनी आहे, म्हणजेच महाराष्ट्राची उत्तर नैसर्गिक सीमा जी आहे ते सातपुडा पर्वतरांग निश्चित करते असं आपण म्हणू शकतो.